नमस्कार मित्रांनो, दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जमीन वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्यासाठी एक अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. सध्या ही अधिसूचना प्रारूप स्वरूपाची आहे आणि ही अधिसूचना दोन मार्च नंतर कायम करण्यात येईल असे त्यामध्ये नमूद केले आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया ह्या अधिसूचनेनुसार आपल्याला काय फायदे होणार आहेत. तर मित्रांनो, शेती प्रयोजनासाठी जर आपण ग्रामीण भागात एखादी जमीन शेती झोनमध्ये असेल तर त्या केसमध्ये पंचवीस टक्के रक्कम एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी भरून आपली जमीन वर्ग एक करता येते. पण एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर ही जमीन वर्ग एक करण्यासाठी आपल्याला मात्र पंच्याहत्तर टक्के रक्कम भरावी लागणार आहे. म्हणजे यापूर्वीच्या नियमानुसार आपण केव्हाही पन्नास टक्के रक्कम भरू शकत होतो आणि शेती झोनमधली जमीन ही शेती दरातच असते, त्यामुळे या जी आरचा फारसा काय या तरतुदीचा आपल्याला फायदा होताना दिसत नाही. त्यानंतर रहिवास झोनमध्ये जमीन असेल तर पन्नास टक्के भरावी लागणार आहे. म्हणजे एखादाला जर आपली जमीन रहिवास झोनमध्ये आणि ती विकसित करायची असेल तर त्याला पन्नास टक्के रक्कम भरल्याशिवाय गत्यंतर नाही. हा नियम पूर्वीपासून होताच. आता यामध्ये नवीन अशी वाढ केली की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर जर कोणाला भरायचा असेल तर त्याला मात्र पंच्याहत्तर टक्के रक्कम भरावी लागणार आहे. आता शहरी भागामध्ये शेती झोन असेल तरी ती जागेचा जो दर असेल रेडी रेकनरमध्ये त्या दराच्याच पंचवीस टक्के भरायचे, त्याला शेती दराची सवलत मिळणार नाही. आणि एकतीस डिसेंबर नंतर जर तो भरणार असेल तर त्याला पंच्याहत्तर टक्के रक्कम भरावी लागणार आहे. रहिवास झोनमध्ये असेल तर त्याला बिनशेती दराच्या पन्नास टक्के रक्कम भरावी लागणार आहे आणि एकतीस डिसेंबर नंतर त्याला पंच्याहत्तर टक्के रक्कम भरावी लागणार आहे. आता एखादी जमीन औद्योगिक आणि वाणिज्य करण्यासाठी एखादी व्यक्ती जर घेतली असेल आणि त्याला जर ती वर्ग एक करायची असेल तर त्याला एकतीस डिसेंबरच्या आत पन्नास टक्के रक्कम भरावी लागणार आहे. एकतीस डिसेंबर नंतर साठ टक्के रक्कम भरावी लागणार आहे. आणि एखाद्या वैयक्तिक स्वरूपाची रहिवास कारणासाठीची जमीन असेल, भूखंड असेल तर त्याला त्या जमिनीच्या केवळ पंधरा टक्के रक्कम भरून त्याला वर्ग करता येईल एकतीस डिसेंबर पूर्वी आणि एकतीस डिसेंबर नंतर त्याला मात्र साठ टक्के रक्कम भरावी लागणार आहे. मित्रांनो, तर यामध्ये एखादा लहानसा प्लॉट रहिवासमध्ये असलेला ऑलरेडी तो बिगर शेतीच असणार आहे आणि त्याच्या पूर्वी भरलेला असणारच आहे वर्ग दोनचे पैसे, पण गुंठेवारीच्या मिळकतींना शासनाने यापूर्वी पंचवीस टक्के सवलत दिलेलीच आहे, त्यामध्ये आता फक्त दहा टक्केचा फरक पडला. परंतु जर एकतीस डिसेंबर नंतर तो साठ टक्के भरावा लागणार आहे. आता रहिवास वैयक्तिक भाडेपट्ट्याने घेतलेल्या जमिनी असतील, म्हणजे शासनानं काही संस्थांना भाडेपट्ट्याने जमीन दिली आहे, त्यामध्ये एखाद्या व्यक्तीच्याकडे भाडेपट्ट्याने जमीन असेल तर त्याला मात्र पंचवीस टक्के रक्कम जो दर असेल त्या दराच्या भरावी लागणार आहे आणि एकतीस डिसेंबर नंतर त्याला पंच्याहत्तर टक्के रक्कम भरावी लागणार आहे. गृहनिर्माण संस्था पुनर्विकास करतात, त्यांना वाढीव एफ एस आय वगैरे उपलब्ध होतो. त्या परिस्थितीत त्यांनी जर पंचवीस टक्के एफ एस आय प्रधानमंत्री आवास योजनेसाठी म्हणजे त्यातील पंचवीस टक्के एफ एस आयच्या स मिळकती सदनिका प्रधानमंत्री आवास योजनेसाठी उपलब्ध करून दिल्या तर त्यांना वर्ग दोनचे वर्ग एक करण्यासाठी केवळ पाच टक्के भरावं लागणार आहे आणि एकतीस डिसेंबर नंतर मात्र त्यांना पूर्ववत पंच्याहत्तर टक्के भरावं लागणार आहे. इतर गृहनिर्माण संस्था ज्यांना शासनाने जागा दिलेल्या आहेत गृहनिर्माण संस्थांना, त्यांनी जर वर्ग दोनची वर्ग एक करायचे असेल तर त्यांना दहा टक्के भरावं लागणार आहे आणि एकतीस डिसेंबर नंतर मात्र त्यांना साठ टक्के भरावं लागणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने या जी आरमध्ये बऱ्याचशा सवलती दिल्या आहेत, परंतु त्या मर्यादित काळासाठी आहेत. एकतीस डिसेंबर नंतर पुन्हा आपल्याला नियमित जे आपण आता भरणा करतोय त्यापेक्षाही पंचवीस टक्के ते दहा टक्केपर्यंत अधिकचे पैसे भरावे लागणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला आवडली असल्यास नक्कीच आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.